नमस्कार मंडळी, तर आजच्या भागामध्ये आपण ही छान खमंग आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी, तीही अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. तर भरपूर सारी कोथिंबीर आणि अगदी कमी प्रमाणात बेसन वापरून ही छान खमंग अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. शिवाय हिवाळा चालू झालेला आहे आणि बाजारात भरपूर प्रमाणात कोथिंबीर आणि तीही अगदी स्वस्त भेटत आहे. या हिवाळ्यामध्ये ही कोथिंबीर वडी नक्की ट्राय करा, अगदी छान होते आणि झटपटसुद्धा होते आणि चवीला तर अप्रतिमच होते. चला तर मग ही कोथिंबीर वडी कशी बनवायची ते पाहूयात. तर ह्या कोथिंबीर वड्या बनवण्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीर साफ करून पाण्याखाली एक 2-3 वेळा धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामधलं पाणी निथळण्यासाठी मी पुरणाच्या जाळीमध्ये ह्याला ठेवून दिलेले होते एक तासभरासाठी. त्यातलं पाणी पूर्ण निथळून गेलेलं आहे. आता ह्याला मी चिरून घेणार आहे. तर आपण जशा पालेभाज्या चिरतो तसंच बारीक असं मी या कोथिंबीरीला चिरून घेतलेलं आहे. चिरल्यानंतर साधारणतः 2 कप होईल इतकी कोथिंबीर होती. आता मी ही कोथिंबीर एका परातीमध्ये घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बाकी उरलेली पिठं आणि मसाले टाकायचे आहेत. तर सगळ्यात आधी इथं मी 1.5 कप बेसन या कोथिंबीर वडीसाठी घेतलेलं आहे आणि ही कोथिंबीर वडी छान कुरकुरीत होण्यासाठी ह्याच्यामध्ये पाव कप तांदळाचं पीठसुद्धा मी टाकलेलं आहे. तर तांदळाचं पिठानं कुरकुरीत आणि खमंग अशी होते कोथिंबीर वडी. आता याच्यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि 1 चमचा बाजूला मी ठेवून दिलेले आहेत, ते आपल्याला नंतर वापरता येतील. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. आता लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. मी इथं 1-1.5 चमचा होईल इतकं लाल तिखट वापरलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण, हिरवी मिरची आणि जिरंसुद्धा थोडंफार असं जाडसर असं ठेचून टाकायचं आहे. आता मिरची आणि लाल तिखटाचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर मी इथे 1-2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं ठेचून याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर पाव चमचा हिंगसुद्धा टाकलेला आहे आणि हातानं ह्या सर्व मिश्रणाला मी एकजीव करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हातानं हे व्यवस्थित चुरून घ्या, कारण कोथिंबीरीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं आणि मसाले टाकल्यानंतर कोथिंबीरीला आणखीनच पाणी सुटतं. त्याच्यामुळे पीठ अशा प्रकारे हातानं व्यवस्थित असं कुस्करून घ्या आणि त्याच्यानंतरच याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं भाकरीचं वगैरे पीठ मळतो तसंच अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपण अगदी जास्त प्रमाणात सुद्धा बेसन टाकलेलं नाही आहे, कोथिंबीरीचंच प्रमाण भरपूर दिसत आहे पिठामध्ये आणि ही चवीला सुद्धा खूप छान लागते. तर अशा प्रकारे हे सर्व पीठ मी मळून घेतलेलं आहे. एक अर्धा चमचा तेल वरून लावलेला आहे आणि हलक्या हातानं मळून ह्या पिठाचे मी 3 भाग करून घेतलेले आहेत. तर 3 रोल बनवणार आहे, त्याच्यामुळे मी या पिठाचे 3 भाग अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. तर ह्याच्या पिठाचे तुम्हाला आवडतील त्या आकाराचे, म्हणजे लहान मोठ्या आकाराचे अशा प्रकारे रोल बनवून घ्या. तर थोडं थोडं तेल लावलं तरीसुद्धा चालेल. अगोदर मी असं हातावरतीच ह्याला थोडा आकार देऊन घेतला. त्याच्यानंतर परातीमध्ये अशा प्रकारे हातानं रोल करून ह्याला गोलाकार असा आकार दिलेला आहे.
तर कोथिंबीरचं पीठ थोडंसं परातीला चिकटत असेल तर थोडंसं अर्धा चमचा तेल टाका आणि त्याच्यानंतर तुम्ही दुसरा रोल बनवून घेऊ शकता. तर पाहू शकता अगदी सहजपणे बनतो आणि हो, जसं जसं जास्त वेळ होईल तसं या पिठाला पाणी सुटायला सुरुवात होते आणि पातळसुद्धा होतं बरं का. त्याच्यामुळे पटकन हे रोल बनवून घ्या आणि थोडं घट्टसरच पीठ मळा आणि त्याच्यानंतर याच्या अशा प्रकारे रोल बनवून घ्या. तर हे मी तिन्ही रोल बनवून घेतलेले आहेत. आता याच्यावरती आपल्याला पांढरे तीळ लावायचे आहेत. तर एक चमचा पांढरे तीळ मी बाजूला ठेवून दिलेले होते, ते अशा प्रकारे तिन्ही रोलला मी लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे या तिन्ही रोलला पांढरे तीळ लावून झाले की आपण एक स्टीमरची प्लेट किंवा अशा प्रकारची चाळणी असेल तर तीसुद्धा घेऊ शकता. त्याला थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि त्याच्यावरती तिन्ही रोल ठेवून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर गॅसवरती मी इथं पाणी आधीच उकळत ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये लिंबूसुद्धा टाकलेला आहे, नाहीतर ॲल्युमिनियमची कढई वगैरे असेल तर ती काळी पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे लिंबूसुद्धा टाकलेला आहे. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर हे रोल मी झाकून वाफवायसाठी ठेवून दिलेले आहेत. एक 10 ते 15 मिनटं हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. एक 10-15 मिनटानंतर मी ही ताट काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला चेक करायचं आहे आपले रोल व्यवस्थित शिजलेले आहेत का. चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे चेक करा. चाकू जर क्लीन बाहेर आला तर आपले रोल तयार आहेत. त्याच्यानंतर ह्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. रोल पूर्णपणे थंड करून नंतरच त्याचे काप करून तळायचे आहेत बरं का, नाहीतर आपले कोथिंबीर वडी जी आहे ती कुरकुरीत होणार नाही. तर रोल मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. आता हे रोल जे आहेत तुम्ही 8 दिवसांसाठी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अशा प्रकारे हे रोल डब्यामध्ये ठेवून तुम्ही 8 दिवसानंतर सुद्धा तळून खाऊ शकता किंवा जेव्हा गरज वाटेल तेव्हा करून 8 दिवसांमध्ये करून खाऊ शकता. त्याच्यानंतर आता यातला एक रोल घेऊन मी त्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत, कट करून घेतलेल्या आहेत. अगदी सहजपणे निघत आहेत, पाहू शकताय, आणि कुठून तुटत वगैरे नाही आहेत. छान अशा वड्या आपल्या पडत आहेत. अशा प्रकारे मी 2 रोल कट करून घेतलेले आहेत त्याच्या वड्या बनवून. त्याच वेळेला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तुम्हाला जर डीप फ्राय करायचं नसेल तर तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता किंवा अशा कच्च्यासुद्धा छान लागतात. जर तुम्हाला ऑइल फ्री खायचं असेल तर तुम्ही अशा कच्च्यासुद्धा या वड्या खाऊ शकता. तर इथं मी डीप फ्राय या कोथिंबीर वड्या करून घेतलेल्या आहेत. आलटून पालटून छान लालसर रंगावरती आपल्याला कोथिंबीर वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर लो टू मीडियम फ्लेमवरती छान लालसर खरपूस रंगावरती मी ह्या कोथिंबीर वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि याला तेलामधून बाहेर काढून घेतलेलं आहे. आणि अशाच प्रकारे आपल्या राहिलेल्या ज्या शिल्लक कोथिंबीर वड्या आहेत त्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. पाहू शकता ह्या कोथिंबीर वड्यांना अगदी सुरेख लाल असा रंग आलेला आहे आणि चवीला पण तितक्या छान लागतात आणि लालसर रंगावरती तळल्यामुळे कुरकुरीत आणि खमंगसुद्धा होतात. तर अशाच प्रकारे मी या सर्व कोथिंबीर वड्या तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्या खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा चविष्ट अशा कोथिंबीरीच्या वड्या तयार आहेत. पाहू शकता रंग तर सुरेख आलेलाच आहेत आणि दिसायला सुद्धा किती छान दिसत आहेत आणि चवीला तर तितक्याच भन्नाट लागत आहेत. तर ही कोथिंबीर वडी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सुद्धा कळवायला विसरू नका कशी झालेली होती. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.